मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आता जागा वाटपाचा तिढा अधिकाधिक वाढत चाललाय. विशेषतः दक्षिण मध्य मुंबईतील mahim vidhan sabha क्षेत्र हे युती आणि आघाडीच्या राजकारणाचे केंद्रबिंदू ठरलं आहे. या मतदारसंघात शिवसेना उबाठा आणि मनसे यांच्यात संभाव्य युती होणार असल्याने मनसेनं थेट उबाठाकडे खुल्या प्रभागांवर दावा ठोकलाय. मनसेचे नेते थेट पाच पैकी तीन खुल्या प्रभागांची मागणी करत आहेत. उबाठा आता मनसेला या महत्त्वाच्या जागा सोडणार का आणि भाजप या संधीचा कसा फायदा घेणार? पाहुयात माहीममधील संपूर्ण राजकीय गणित. mahim vidhan sabha क्षेत्रात नगरसेवकांचे एकूण पाच प्रभाग येतात. सध्या इथे भाजपचा केवळ एकच नगरसेवक आहे, तर उर्वरित चार जागांवर शिवसेना आणि उबाठाचे प्राबल्य आहे. प्रभाग क्रमांक एकशे ब्याऐंशी ओबीसी आणि प्रभाग क्रमांक एकशे एक्क्याण्णव ओबीसी महिला आरक्षित आहेत. हे दोन्ही प्रभाग ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. यामुळे उबाठा या दोन्ही जागांवर आपला पक्का दावा कायम ठेवेल. प्रभाग एकशे ब्याऐंशी मध्ये उबाठाचे मिलिंद वैद्य, अभय तामोरे आणि शिंदे गटाकडून मिलिंद तांडेल यांच्या नावाची चर्चा आहे. तर प्रभाग एकशे एक्क्याण्णव मध्ये उबाठाच्या विशाखा राऊत, दीपाली साने, वैशाली पाटणकर यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांच्या समोर शिंदे गटाच्या प्रिया सरवणकर यांचे आव्हान निर्माण करू शकतात. प्रभाग एकशे नव्वद, एकशे ब्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव हे तीनही प्रभाग खुले असल्याने इथे सर्वाधिक चुरस असणार आहे. मनसेने या तिन्ही खुल्या जागांपैकी किमान एकशे नव्वद आणि एकशे ब्याण्णव वर तर जोरदार दावा ठोकलाय. प्रभाग क्रमांक एकशे नव्वद मधून मनसेच्या वतीनं मनीष चव्हाण आणि प्रभाग क्रमांक एकशे ब्याण्णव मधून यशवंत किल्लेदार, स्नेहल जाधव यांसारखे उमेदवार मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. प्रभाग एकशे नव्वद मध्ये भाजपाच्या शीतल गंभीर देसाई यांच्यासारख्या प्रभावी उमेदवाराचे मोठे आव्हान उबाठा मनसे युतीसमोर असेल. तसेच एकशे ब्याण्णव मध्ये जितेंद्र राऊत, अक्षता तेंडुलकर, सचिन शिंदे आणि एकशे चौऱ्याण्णव मध्ये शिवसेनेचे समाधान सरवणकर हे उमेदवार रिंगणात उतरून भाजपच्या मदतीनं या जागांवर प्रबळ दावेदारी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. उबाठा गटाच्या वतीनं एकशे नव्वद मधून राजू पाटणकर, एकशे ब्याण्णव मधून प्रीती पाटणकर, प्रकाश पाटणकर, साईनाथ दुर्गे तर एकशे चौऱ्याण्णव प्रभागामधून संजय भगत इच्छुक आहेत. हे उबाठाचे इच्छुक मनसेच्या बाजूने लढा देतील की उमेदवारी नाकारली गेल्याने नाराज होतील हे पाहणं महत्वाचं आहे. थोडक्यात माहीममध्ये ओबीसी आरक्षित जागांवर उबाठा विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत असेल, तर खुल्या जागांवर मनसे विरुद्ध भाजप अशी निर्णायक लढाई पाहायला मिळेल, जिथे एका जागेच्या विजयावर अनेक समीकरणे अवलंबून असतील. या राजकीय दावेदारांना बघून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.